श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, अक्षय तृतीया ही जवळ आलेली आहे. येत्या 30 एप्रिलला अक्षय तृतीया आहे. तर अक्षय तृतीयेला नॉर्मली खूप लोक सोनं खरेदी करतात, पण आजचा सोन्याचा भाव बघता सगळ्याच लोकांना सोनं खरेदी करणं शक्य नाही. आपल्यासारखे लोक तर सोनं खरेदी करूच शकत नाही, कारण की सोन्याचे भाव जवळजवळ 90,000च्या पुढे गेलेले आहेत. तर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही नक्की सोनं खरेदी करा, पण जे सोनं खरेदी करू शकत नाहीत किंवा जरी तुम्ही सोनं खरेदी केलं तरी देखील तुम्ही या मी पुढे सांगेल त्या वस्तू घरामध्ये नक्की आणा. जर का या वस्तू तुम्ही आणल्या ना तर तुमच्या घरामध्ये कधीच पैशाची कमतरता भासणार नाही. त्याचबरोबर तुमच्या पैशामध्ये नेहमी वाढ होत राहील, कारण की या सगळ्या वस्तू माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. अशाच वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे ज्या अक्षय तृतीयेला आणल्या तर तुमच्या घराची खरंच खूप भरभराट होईल. आणि या वस्तू तुम्हाला इझिली किराणा दुकानात किंवा आपण पूजेचं सामान आणतो तिथे किंवा भांड्याच्या दुकानात मिळून जातील. बघा, अक्षय तृतीयेला बरेचसे लोक फ्लॅट, प्लॉट, गाडी, टू व्हीलर, फोर व्हीलर, सोनं जे खरेदी करता येईल ते खरेदी करतात, कारण की अक्षय म्हणजे काय तर ज्याला क्षय नाही. आणि या दिवशी ज्या वस्तू आपण खरेदी करतो त्या कधीही संपत नाहीत, ते कधी मोडायची वेळ येत नाही किंवा विकायची वेळ येत नाही. म्हणून शक्यतो लोक या दिवशी काही म्हणजे फ्लॅट असो, प्लॉट असो, काहीही असो खरेदी करायला बघतात. आणि या दिवशी खरेदी केलेली कोणतीही गोष्ट कधीच व्यर्थ जात नाही. तर जर तुम्ही सोनं खरेदी करू शकत नसाल किंवा एखादी मोठी वस्तू खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही चिंता करू नका. फक्त मी या ज्या काही वस्तू सांगते ज्या खूप अत्यंत कमी बजेटमधल्या आहेत आणि तुम्ही खरेदी करू शकता अशा या वस्तू आहेत, तर तुम्ही त्या वस्तू नक्की आणा. तर सगळ्यात पहिली वस्तू आहे ती आहे मीठ. मीठ हे आपलं बारीकवालं मीठ नाही, टाटाचं हे ते, तर मीठ हे सैंधव मीठ म्हणजे ते खडे मीठ असतं ना ते आणायचं आहे, कारण की खडे मिठाची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झालेली आहे आणि माता लक्ष्मीला मीठ हे मीठ खूप अत्यंत प्रिय आहे. म्हणून त्या दिवशी जर तुम्ही घरात मीठ आणलं तर तुमच्या घरामध्ये नेहमी भरभराट होईल, कशाचीच कमी भासणार नाही. आणि त्याचबरोबर वस्तू अजून एक आहे ती आहे म्हणजे झाडू. तर आपल्याला तो झाडू गाला बिला म्हणतात ना तसला झाडू नाही आणायचा आहे. जे आपले जुने म्हणजे आई वडील किंवा आजी आजोबांच्या काळात तो झाडू होता ना, ज्याला आपण केरसुनी देखील म्हणतो, तो छोटावाला झाडू तो आणायचा आहे. कारण की या झाडू खरं तर या झाडूमध्ये लक्ष्मीचा वास आहे असं मानलं जातं. त्या झाडूची तुम्हाला या दिवशी खरेदी करायची आहे आणि झाडूची देखील तुम्हाला पूजा करायची आहे. आणि तुमच्या घरात झाडू असेल तर ठीक आहे, तो झाडू तुम्ही नंतर वापरात आणू शकता किंवा तुम्हाला तो वापरायला अवघड जात असेल तर तुम्ही छोटा जो 15, 20, 25 रुपयाला मिळतो तो देखील आणून त्याची पूजा करू शकता. त्यानंतर तिसरी वस्तू आहे ती कवड्या.
कवड्या, अक्षय तृतीयेला तुम्हाला कवड्या खरेदी करायच्या आहेत आणि शक्यतो तुम्ही जमेल ना तर पिवळ्याच कवड्या खरेदी करा. कमीत कमी 5 ते 7 कवड्या तुम्ही खरेदी करू शकता. आणि जर पिवळ्या कवड्या भेटत नसतील, अवेलेबल नसतील तर तुम्ही पांढऱ्या कवड्या आणा आणि त्याला हळद लावा, त्याला पिवळ्या करा आणि त्याची देखील तुम्हाला अक्षय तृतीयेला पूजा करायची आहे आणि तुम्हाला त्या कवड्या देवघरात ठेवायच्या आहेत. आणि त्याचबरोबर अक्षय तृतीयेला मातीच्या भांड्याची देखील खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे तुम्ही शक्यतो माठ जो आपल्याला गरमीमध्ये पाणी पिण्यासाठी देखील उपयोगी येतो आणि जर तुमच्या घरात माठ असेल ना तर तुम्ही कोणतीही मातीची छोटीशी वस्तू, मग तुम्ही एखादा दिवा देखील मातीचा खरेदी करू शकता किंवा छोटंसं मटकं जे आपण संक्रांतीला यूज करतो ते मटकं देखील तुम्ही खरेदी करू शकता. ते मटक्याचा देखील तुम्ही शोसाठी किंवा एखादा मातीचा पॉट आणू शकता ज्यामध्ये तुम्ही झाड लावू शकता. नाहीतर मग छोटंसं मटकं असेल त्याच्यामध्ये पाणी चिमण्यांना कावळ्यांना तुम्ही धान्य काहीही ठेवू शकता. तर तुम्ही मातीची एक वस्तू खरेदी करा. त्यानंतर तुमच्याकडे जर तुळस असेल तर ठीक आहे, पण तुळस नसेल तर तुम्ही या दिवशी तुळशीची देखील खरेदी करा. या दिवशी तुळस लावणं खरंच खूप शुभ आहे, कारण की आता उन्हाळ्याचे दिवस देखील आहेत तर तुळशी शक्यतो खूप जळल्या जातात. तर तुम्ही अक्षय तृतीयेला तुळस नक्की लावा. तुळस 10 ते 15 रुपयाला आपल्याला नर्सरीमध्ये मिळते किंवा तुमच्या आजूबाजूला कोणाकडे तुळशीचं रोप आलेलं असेल तर ते काढून आणून तुम्ही लावलं तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला श्रीयंत्र, जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर या दिवशी तुम्ही श्रीयंत्राची देखील नक्की खरेदी करा. बघा, श्रीयंत्राची खरेदी करणं देखील खूप शुभ आहे आणि श्रीयंत्राची पूजा ही घरात झालीच पाहिजे. मग आपण श्रीयंत्राची पूजा ही गुढीपाडव्याला करतो, परत दिवाळीत करतो आणि तुम्ही रोजही पूजा केली तर खरंच खूप चांगलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही श्रीयंत्र देखील या दिवशी खरेदी करा जर तुमच्या घरात नसेल तर. त्याचबरोबर कुबेर यंत्र, कुबेर हे एक धनाचे देवता आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला कुबेर यंत्राची देखील या दिवशी स्थापना करायची आहे. बघा, श्रीयंत्र, कुबेर यंत्र हे म्हणजे सगळं देवाला लागणाऱ्या वस्तू आहेत आणि त्या खरंच देवाला खूप प्रिय आहेत. माता लक्ष्मीला खरंच या सगळ्या वस्तू खूप प्रिय आहेत. यानंतर तुम्ही या दिवशी तुमच्या घरात जर एखादी मूर्ती नसेल, मग ती याची आपली अन्नपूर्णाची नसेल किंवा कोणतीही जी नसेल, कोणत्याही मूर्तीची तुम्ही या दिवशी स्थापना करू शकता. आपल्या स्वामींचा फोटो देखील तुम्ही या दिवशी आणू शकता. तर त्याचबरोबर देवाच्या कोणत्याही वस्तू, मग देवासाठी लागणारा कपडा असो, देवांचं आसन किंवा कोणतीही वस्तू, सोन्या म्हणजे आपले ते गोल्डन कलरचे पावलं असतात लक्ष्मीचे, ते देखील तुम्ही दरवाजात लावण्यासाठी या दिवशी आणू शकता. बघा, त्याचबरोबर तुम्हाला कवड्याचं तोरण देखील खरेदी करायचं आहे. ते जर तोरण तुम्ही दरवाजात लावलं ना तर तुमच्या घरात कितीही निगेटिव्ह व्यक्ती येऊ द्या, ती निगेटिव्हिटी त्यांनी दरवाजातून इंटर आत करताना ती निगेटिव्हिटी ती कवड्याची माळ खेचून घेतं. त्याच्यामुळे तो माणूस तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह विचारानेच येणार किंवा तुम्ही बाहेरून थकून आलात तरी तुमच्यातील सगळी थकान त्या कवड्याच्या माळामुळे दूर होणार. त्याच्यामुळे तुम्ही कवड्याची माळ देखील म्हणजे कवड्याचं तोरण देखील खरेदी करा आणि तुमच्या दरवाजात लावा. नेहमी ते दरवाजात असायला हवं कवड्याचं तोरण. तर बघा, ह्या खूप म्हणजे खूप कमी पैशात येणाऱ्या वस्तू आहेत. खूप जास्त 1000वरची तर एकही वस्तू नाही आहे. त्याच्यामुळे या दिवशी तुम्ही या वस्तू नक्की खरेदी करा. बघा, लक्ष्मीचा वास, माता लक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये नेहमी राहील. लक्ष्मी कधीच तुमच्या घरातून बाहेर जाणार नाही, कारण की या सगळ्या गोष्टी माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. त्याच्यामुळे तुम्ही या गोष्टी नक्की खरेदी करा आणि बघा तुमच्या घराची किती भरभराट होईल. तर श्री स्वामी समर्थ मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येत जाईल. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.